PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
काल रात्रीची एक घटना आहे, त्याच्याबद्दल जरा ब्रीफिंग देतील. आहेत का देशमुख साहेब? हां, जरा बसा तुम्ही, जरा ब्रीफिंग. PC त्यांची आज आहे, आज परत वाढीव PCची आम्ही मागणी करतो आहे आणि ह्यातले जे काही आरोपी आहेत त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड सुद्धा आहे.
सर, टिळेकर या जगतापांच्या का म्हणजे कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता? टिळेकर, जगताप त्यांच्या कौटुंबिक वादात तो का इंटरेस्ट घेत होता?
कोण?
ज्याच्यावर गोळीबार झाला तो.
टिळेकरवरच गोळीबार झालाय ना,
का इंटरेस्ट घेत होता असं त्यांचं म्हणणं. त्यांच्या फॅमिली मॅटरमध्ये तो का इंटरेस्ट घेत होता राहुल टिळेकर?
त्यांचा कौटुंबिकच वाद होता. ते बाकी मी ह्या ब्रीफिंग नंतर सांगतो मी काय आहे नेमकं प्रकरण ते. ठीक आहे. ही सदरची घटना 19 तारखेला सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती. त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्यापर्यंत आम्ही 5 आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक, त्यासोबतच 2 फायर आर्म्स आणि काही कार्ट्रिजेस ह्या जप्त केलेल्या आहेत. त्याच्यासोबतच 2 आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत, परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील. ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणल्याची माहिती आहे, तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा तपासही सुरू आहे. जेव्हा हे इतर 2 आरोपीसुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले, कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल.
नेमका गोळीबार कोणी केलाय जगताप?
कुणाल लोणकर आणि आंबेकर.
ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे.
सुजल.
त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे, परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही. तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल.
गोळीबार करण्यामागचं कारण काय होतं?
ह्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक हे जे जगताप आहेत, जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता. जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे. ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.